रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
आपला मुलगा आहे का?
हा, मुलगा.
बरं बरं बरं. आणि काय नाव आहे त्यांचं?
ऋषिकेश.
बरं, किती नंबरचा मुलगा आहे?
ही दोन नंबरचा आहे.
बरं, सकाळी हा गंध लावत होता आणि आता लगेच विठुरायाच्या वेशात आला.
हा.
अ, तुम्ही याला काय संस्कार दिले बरं असे?
चांगले दिले.
बरं, आणि हे इकडली जे रुक्मिणीच्या वेशात आहे ही कोणाची मुलगी आहे?
माझी.
बरं, काय नाव आहे दादा तिचं?
गौरवी.
गौरवी.
हा.
आणि हा?
ऋषिकेश.
ऋषिकेश आणि गौरवी. दादा, तुम्ही दोघं पण मला हे सांगा, हे ज्या वेळेस आईच्या गर्भामध्ये होते त्यावेळेस आईंनी काय वाचलं बरं? ज्ञानेश्वरी वाचली, गाथा वाचली, गीता वाचली?
ज्ञानेश्वरी वाचली. ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी वाचली.
हो.
पण अ, तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, कारण तुमच्या दोघांच्याही गळ्यात मला माळ वाटत हा- हा- माळ दिसत नाही, तुळशी माळ.
हा.
आणि बाळाला एवढे मोठे संस्कार दिले, हे कोण्या शाळेला शिकतात?
जिल्हा परिषद शाळा शिरढोण.
आहे का त्यांचे टीचर आहेत का सोबत?
टीचर आहेत ना यांच्या.
ताईकड द्या, ताईकड. ताई, अ, तुम्हाला काय म्हणून धन्यवाद द्यावं? अ, तुमच्या शाळेचं काय नाव आहे?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरढोण, तालुका पंढरपूर.
आणि जी- आणि जिल्हा परिषद शाळेत किती विद्यार्थी आहेत ताई?
आता बहात्तर विद्यार्थी आहेत, तीन टीचर आहेत.
आणि लोकसंख्या किती आहे गावाची या?
गावाची साधारण अं, दहा पंधरा हजार आहे.
बरं, आमच्या जे खेड्यापाड्यात, मी परभणीचा आहे, आमच्या खेड्यापाड्याच्या जिल्हा परिषद शाळेला आता लॉक लागायले ताई. कशामुळे लागतात की सर्व वे- पालक आपल्या मुलाला आणि इंग्लिश स्कूलला टाकायलेत. वास्तविक पाहता इंग्लिश हा आपला जरी तुमच्या शाळेचा विषय असेल पण मराठवाड्याचा हा मराठी भाषेवर प्रभुत्व आहे. कारण ज्ञानेश्वर माव- माऊलींनी काय सांगितलं दादा, कोणाला वही आठवते का याच्यामध्ये प्रेक्षकांना? ये मराठ्याचे नगरी ब्रह्मविद्येचा सुखाळू करी, नाही का? माझे मराठ्याचे बोल कौतुके, अमृता पैजा जिंके, आयशा अक्षरे रसिके मेळविना. ताई, तुम्ही अ, तुमचा विषय काय नेमका?
सर्व विषय शिकवतो आम्ही पहिली ते पाचवी पर्यंत.
पूर्ण विषय शिकवता?
हा, सर्व.
ताई, अ, तुम्ही एक कुंभाराचं काम करता बघा. जसं जमिनीच्या मातीपासून निर्माण होतात घडे किंवा गाडगे, ते आजीला माहित असेल घडे गाडगे, तुम्हाला बाकी नवीनला नाही आठवत. ते मातीपासून नाही तयार होत, त्याला कुंभाराच्या चाकावर जावं लागतंय. भूमीच्या हात काय घडिया गाडग्याचे निघती कोंब आणि ते कुलाळमतीचे गर्भ उमटती. कुंभाराकडे गेल्याच्या नंतर गाडग्याला आकार येतो, तसं तुमच्याकडे मुलं आल्याच्या नंतर त्याला तुम्ही आकार देता. सकाळी हा मुलगा भेटला मला, गंध लावित होता, त्याला दोन तास झाले बघा. दोन तासामध्ये त्या मुलाला त्याची मुलाखत मी घेतली, जवळपास तो इतका छान बोलला. आज सात ते आठ हजार लोकांनी त्याला फॉलोअर केलेला आहे. मग याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवायला पाहिजे नाही का? आणि आता पण मी त्याच्यासोबत बोललो, तो काय म्हणला ऐका की पांडुरंग परमात्मा गंधही लावतो, कपडेही धुतो, अहो रात्र वारकऱ्याची सेवा करतो. नाथबाबाच्या घरी किती वर्ष आई आठवतं का किती वर्ष काम केलं? या बाबा पुढे समोर या, माईक घ्या. किती ते एक प्रमाण म्हणून दाखव आमच्या वारकऱ्या कोण ऐका. किती वर्ष काम केलं दादा?
छत्तीस वर्ष.
आणि काय काम करीत होता?
कावडीने पाणी, कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, अनन्य अनन्य भावे निळा वंदित असे पाय.
हो बघा ताई, तुमच्या शाळेला काय म्हणून धन्यवाद द्यावा. प्रेक्षकांना विनंती, बघा एक जर टीचर चांगला मिळाला तर चांगले संस्कार लागतात दादा. आणि मला पण वाटतं की ह्या मुलं ज्यावेळेस गर्भामध्ये होते त्यावेळेस आणि आईचे कर्तव्यदक्ष माता आणि निर्व्यसनीय सत्वगुण पिता असावा लागतो, त्यावेळेस अशी संतती या ठिकाणी जन्माला येते. ताई, तुम्हाला वारकऱ्याबद्दल काय बोलायचं बोलू शकता.
नाही, वारकरी ज्यासाठी आलेले आहेत ते खरंच आपल्या पांडुरंगाचे भक्त आहेत. या वर्षी सुद्धा एकदम त्यांच्या मनाप्रमाणे पाऊस मिळावा, धनधान्य समृद्धी वाढावी, शेत जमीन त्यांच्या मनाप्रमाणे पिकावी आणि असंच सुख समाधान दीर्घायुष्य आरोग्य त्यांना लाभावं असं मी विठ्ठल चरणी प्रार्थना करते. आणि आमच्या शाळेचं कौतुक केलं, आमच्या मुलांचं कौतुक केलं, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देते.
धन्यवाद. आमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. सज्जन महाराज म्हटलं की सगळ्या युट्यूब वर बघायला मिळेल. इथलाच नाही पण असं इथल्याच मुलाचं कौतुक नाही बरं. आम्ही वारकरी, मी वारकरी आहे. वारकरी कोणाचं असणार काय करत नाही तर वर्णन करत नाही, पण त्यांची स्थिती सांगतो, स्तुती करत नाही. असो आपण ज्ञानोबारायाच्या चरणी विनंती करो की असेच विद्यार्थी तुमच्या गावचे घडो आणि पालकांना सुद्धा आणि आपल्या मुलाच्या संस्कार मिळाल्याबद्दल पालकांनी पण शिक्षकाचं काय करावा, कौतुक करावा. म्हणून एकदा शिक्षकासाठी पण आपण टाळी वाजवूया. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल तुकाराम नाथ भगवान की जय. ताई, शाळेच्या बावडीवर कोणी अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत का?
हो, आमचे एस एम सी चे अध्यक्ष कर्णदेव भुसनर आहेत, त्यांना आम्ही तात्या म्हणतो. शाळेला फार उपयोगी असं काम करतात ते आपल्या.
तात्या, खरंच तुम्ही तात्या आहात आणि तुम्हाला टीचर एकदम चांगले मिळाले म्हणून असे मुलं घडले गेले. बघा, थोडं काही बोला तुम्ही शाळेविषयी आणि आमच्या वारकऱ्याविषयी.
अ, नमस्कार. अ, आज आपण शिरढोण शाळा, शिरढोण तालुका पंढरपूर, जिल्हा परिषद शाळा, या शाळेमधील जे आमचे विद्यार्थी आहेत, अ, एक ऋषिकेश आणि एक गौरवी, या दोन्ही मुलांनी काल दिंडी काढली आमच्या शाळेमार्फत. ते विठ्ठलाचं प- म- अ, ही प परिधान केलं आणि रुक्मिणीचं असं त्यांनी, आणि शा सर्व शाळेतील मुलांनी, सर्व शिक्षक, आमचे सगळं स्टाफ, सगळं सदस्य आणि ग्रामपंचायतीचं बी सहकार्य लाभलं. सगळ्यांनी मिळून आम्ही काल दिंडी काढली.
हरिनामाचा जयघोष केला. आणि आता आम्ही जेव्हा आपला म- आमच्या गावात जी पालखी ती एकनाथ महाराजाची, त्या पालखीच्या स्वागतासाठी आम्ही इथे या अ, शिरढोणच्या अ, येशेपाशी थांबलेलो आहोत. आणि एवढेच मी या ठिकाणी अ, सांगू इच्छितो की अ, ही परंपरा पूर्वीपासून आलेली आहे आणि अशीच पूर्वीपासून राहो. आणि ह्या म, सगळं सु- आमच्याकडून जी जेवढी सेवा होती तेवढी सेवा आम्ही करूच, पण विठ्ठल आणि अ, पांडुरंग मातेने बी या वारकऱ्यांना बळ द्यावं आणि यांना सगळ्या सुख आरोग्य आरोग्य सुविधा सगळ्यात यातून यांना चांगलं हे मिळावं, एवढीच विश पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. दोन शब्द बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद दादा. सरपंच कोणी आलेले का? धन्यवाद. अ, तुम्ही ग्रामसेवा करता, म्हणजे सरपंच असो किंवा माजी सरपंच असो, पण तुमच्या गावाला फो- फार छान अ, संस्कार आहेत आणि विद्या अभ्यास सुद्धा साध्य आहे. असाध्य ते साध्य करिता सायास आणि कारण अभ्यास तुका म्हणे याच्याहून कळतं. सकाळी सात वाजता हा मुलगा गंध लावित होता आणि आज लगेच विठुराया बनवून आला. बोला दोन शब्दाविषयी.
त्या मुलांनी जे आज हे केलेला देखावा त्याबद्दल मी गावाच्या वतीनं त्यांचं हे कौतुक करतो. आणि आज एकनाथ महाराजाची पालखी आपल्या गावात येणार आहे, त्याच्या त्या आमच्या गावात मुक्काम असतो, पण ह्यावेळेस मुक्काम नाही. त्या तरीसुद्धा आम्ही त्या पालखीचे नियोजन किंवा जेवणाची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि आता पालखी येते म्हणून आम्ही इथं सर्व ग्रामस्थ कार्यकर्ते जे काय असतील ते आम्ही इथं त्यांच्या सेवेसाठी त्यांना गावात नेण्यासाठी त्यांच्या भेटीला इथं आलेलो आहे आम्ही चौकात. आणि आता इथून आम्ही आता गावात त्यांना नेणार.
धन्यवाद दादा.
आणि वारकऱ्याचं जर म्हणायचं म्हणलं तर वारकऱ्यांना दरवर्षी त्यांना बाबा पंढरीची वारी घडावी यासाठी पांडुरंगानं त्यांना दीर्घ आयुष्य द्यावं हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञाने.